आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. बोलवाड ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 104थी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. जे केवळ 1.5 दिवस शाळा शिकले, पण ज्यांच्या साहित्यावर हजारो साहित्यिक, हजारो वकील, डॉक्टर, शिक्षक आणि हजारो लढवय्ये तयार झाले, ज्यांनी आपल्या पोवाड्यातून छत्रपती शिवरायांची ख्याती साता समुद्रापार पोहोचवली, ते साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची आज 104थी जयंती. या जयंतीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना बोलवाड ग्रामपंचायत यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. साहित्य हे आरशाप्रमाणे पारदर्शक आणि स्पष्ट असायला हवे, ज्यात आपल्या वास्तविक जीवनाचे प्रतिबिंब दिसायला हवे. याप्रमाणे 35 कादंबऱ्या, 22 कथासंग्रह, 3 नाटक, 1 प्रवास वर्णन, 13 लोकनाट्य, 10 पोवाडे असे एकूण 92 अचंबित करणारे साहित्यविष्कार लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी निर्माण केले. जातीय वर्गीय विषमता आणि आर्थिक विषमतेची झळ काय असते याचे यथार्थ वर्णन अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून केले आहे. त्यांनी आपल्या कथांमधून बहुजन नायक आणि नायिका या उभ्या केल्या. साहित्य प्रवाहाला दलित वंचित समाजाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. मराठी साहित्याची पताका 1950च्या दशकापासूनच आंतरराष्ट्रीय स्तरावर दिमाखात फडकवण्याचे काम करणारे साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची आज 104थी जयंती. या जयंतीनिमित्त बोलवाड ग्रामपंचायतमध्ये सरपंच सौ निगार रियाज शेख, उपसरपंच सचिन मधुकर कांबळे व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये ही जयंती साजरी करण्यात आली. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
माजी सरपंच अजित कांबळे, बोलवाडगावचे माजी सरपंच भाऊसू नरगच्चे, बोलवाडगावचे माजी सरपंच पिंटू नाईक, तसेच ग्रामपंचायतीच्या ज्येष्ठ सदस्या वंदना काकू खोत, पुष्पावती पाटील वहिनी, तसेच शेनाज भाभी हवालदार, तसेच आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्या परवीन भाभी हवालदार, तसेच आमचे मार्गदर्शक रमजान चाचा शेख, आण्णाभाऊ साठे युवक मंडळाचे अध्यक्ष नितीन साठे आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते, तसेच या ठिकाणी आपल्या बोलवाडगावच्या ग्रामसेवका अस्मिता वडर मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आज हा आपण आण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करीत आहोत. प्रथमतः लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना, आचारांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन सर्व महिला सदस्या यांनी करावं अशी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.